हॅलो, नमस्कार मंडळी, आज मी आलेली आहे पाठारे या nursery मध्ये, जे आहे kalyan west ला आणि kalyan रेल्वे स्टेशनपासून ही nursery फक्त दहा मिनिटाच्या डिस्टन्सवरच आहे. इथे आपल्याला गार्डनिंगसाठी रिक्वायरमेंट असलेल्या सर्व साहित्य नक्कीच मिळेल. त्याचप्रमाणे फळांच्या बिया किंवा फुलांच्या बिया, सोबतच खत वेगवेगळ्या तऱ्हेचे, वेगवेगळ्या साईजमध्ये कुंड्या, पक्ष्यांसाठी हवे असणारी घरटी, कुंड्यांमध्ये सुद्धा यांच्याकडे आपण पाहू शकतो बऱ्याच व्हरायटीज आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. कुंड्यांच्या खाली ठेवण्यासाठी ह्या प्लेट्स आहेत, त्याचे पण साईज वाईज इथे तुम्हाला प्रकार पाहायला मिळतील. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कुंड्या यांच्याकडे पाहता येतील. छोट्यापासून मोठी कुंडी ॲज पर your requirement तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. राऊंड शेप म्हणे म्हणा किंवा स्क्वेअर शेप म्हणे म्हणा, अशा प्रकारच्या डिझायनर कुंड्या सुद्धा यांच्याकडे आहेत. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे पण अफोर्डेबल आहेत. अगदी स्वस्तात मस्त आणि टिकाऊ तुम्हाला इथे कुंड्या ज्या आहेत त्या नक्कीच मिळतील. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये यांच्याकडे कुंड्या अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे साईज पाहू शकता, छोट्यापासून मोठ्या कुंड्या तुम्हाला इथे नक्कीच या शॉपमध्ये मिळतील. त्याचप्रमाणे समोर तुम्ही झाड पाहू शकता ना, ह्या झाडाला आलेला आहे छोटासा लिंबू. झाडाची साईज पाहू शकता, छोटीशी आहे. त्याचप्रमाणे छोट्याशा झाडावरती आलेला आहे हे स्टार फ्रूट. असेच अजून बरेचसे यांच्याकडे झाडाचे प्रकार जे आहेत ना ते आपल्याला इथे पाहायला मिळतात. कॅक्टस म्हणा, मनी प्लांट म्हणा, तुळस म्हणा, त्याचप्रमाणे अगदी मोठी कलमं हवी असतील तर तीही तुम्हाला इथे मिळतील. फुल झाडांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या यांच्याकडे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. आंब्याच्या वेगवेगळ्या जाती इथे पाहायला मिळतात. डेकोरेशनसाठी म्हणजे इनडोर आउटडोर तुम्हाला जे काही plants हवे असतील ते सुद्धा तुम्ही इथे येऊन नक्कीच चॉईस करू शकता. एवढ्या व्हरायटीज आहेत ह्या plant nursery मध्ये की तुम्हालाही कन्फ्यूज होत की तुम्हाला कोणते plants घेऊ आणि कोणते नाही असं होईल. त्यामुळे नक्की एकदा या nursery ला व्हिजिट करा, कारण व्हरायटीज ऑफ plants तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आणि ह्या nursery चा जो Address आहे तो मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो पाहायला विसरू नका. आणि लोकेशनसुद्धा देईन, ते सुद्धा नक्की तुम्ही या एकदा nursery ला जाऊन भेट द्या. आणि ही क्लिप आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.